Welcome to the another new blog part two. म्हणजे आपण चाललेलं आहे आता, क्वालिफाय झालेलं आहे ना टॉप चारमध्ये, तिकडे जायचं आहे. सर्व रेडी झाले, टीमचा मॅनेजर पण आलेला आहे आपला अंकल भोईर जकात नाकावाला. मॅनेजर कंटाळे पोरात जमा होत नाही अजून. एकेकाला बघ घरच्या बोलून आणायला लागतात अशी
तुमचा कॅप्टन
ही अशी एकेकाला घरच्या बोलून आणायला लागतात.
आज संकष्ट चतुर्थी आहे, आज फक्त नाश्ता आणि चहा बस, दिवसभर काहीच भेटणार नाही.
काही भेटणार नाही याच्यापुढे. आम्हाला उपवास नाही, आम्ही तरी काहीतरी करू. मॅनेजर आमची जोरीला आहे.
आमचे प्रयत्न भरपूर आहेत, काहीतरी घेण्याचा आम्ही घेण्याचा प्रयत्न करू.
हा हा
मी आता सांगतो, कमिटी आजचा बिल देणार नाही, तुमचा तुम्ही करा.
कॉमेडीचा अकाउंट आपल्याकडे आहे, टेन्शन नाही, काही पण करू आम्ही तिकडे.
आम्ही आज काही पण करू शकतो.
भेटू नंतर. गावातून निघलेलो आम्ही आता.
आज असं बोल काहीतरी आज.
गाडी टाकला नाही, स्टार एक एक जमा केलं. मागचा उचन म्हात्रे तसा आणले, झोपच्या उठून आणले. भेटू आता नंतर डायरेक्ट सीएनजी भरायला. गाईज बघू शकता, आलो सीएनजी भरायला नाही स्टार आले.
पहिले येऊन बोर बघतोय चांगलं हे काय पण.
यो अंग धावले
उचन मात्रे अंगलिंग धावला नाही तसाच उचलून आणलेला आहे याला.
फक्त, दात घातल्यान दात घातल्यानं टोन धावले फक्त, बाकी तसाच आणले.
अरे जमल ना खाली कर. असा बिर्याणी जागा चालू.
हे अख्खं मोठं मोठं दिलं जसं गाडी सांगतो एक माणूस द्या आम्हाला. नको नको, आम्ही आवतेच राव. बेसन बेसन नको, बेसन आम्ही आणले, आम्हालाच राहून दे. तुम्ही बसा चमकून, आमची गाडी आली.
तर हा आमचा पॅकर आयुष हरट, काय कामाचा नाही. पॅकर आहे, स्पॉन्सर आहे, पैसे याच्याकडे आहेत. सीएनजी भरला, पैसे द्यायला का आलाच नाही, इकडे टाइमपास करत बसला. हे असे नकोच.
तुम्ही स्कॅनर पाठवलाच नाही आम्हाला, आम्ही स्कॅनरची वाट बघत होतो.
आणि इकडे बघा, आला हा बघा आमचा जॉन्टी रोज बघा, तो बेसन लाचा
लाडू घे.
आमचा सगळा मोबाईल काम होता ऑनलाईन स्कॅन.
ऑनलाईन हा सातशे मार, चल शाना झालास.
हा ठीक आहे.
हा ठीक आहे. नाही अरे नुसता बैल आहेस बैल तू. गाडी झाला कुंकुवाचा गाडी लावले त्या चुतिया झाला.
गाणी काय तुला कुंकू लावीला गाणी.
बकासूर लाव, बकासूर बकासूर लाव.
हा चालेल, स्टार्टिंग स्टार्टिंग राहू दे अशी. ये
आगो मार टपरी व टपरी नाही हॉटेलला बसू.
सोन्या पन्नास पन्नास लो सोन्यातच गाणी पाहिजे बोलतो, तेव्हाच गाणी पाच चालेल. तर चालले मी ड्रायव्हरचा नखरा बघा असा बसायला कुठे ये ठोक देगा, ये ठोक देगा.
डी ची गाडी ऑटोमॅटिक करून ठेवली मी.
हा का
महाराजांची बोल, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. गाडी चालले आपल्या बोलतो ओव्हरटेक केला ड्रायव्हर, बोलतो गाडी असती चालवत काय चाललं त्याने बोलतो बाई गाडी चालवतो. तुला बरं माहिती नाही बाई आहे ड्रायव्हर. लय लक्ष रे तुझा. अरे चल बहीण लय लक्ष आहे. आता पोहोचलो नाश्ता करायला. या ना आलता नाश्ता करायला काय थांबवता कधी पण याला लायक आले, याला आले कधी भेटत नाश्ता.
करा करा करा.
लायक खातील लायक खातील हे त्यांना कार ते अटकून राहिले.
हे जा भोकर.
सर दादा छू निघा जवायच्या याव मग जा काय काय नाश्ता करू नाश्ता करू. बरोबर आहे, मजा घेतली पाहिजे. बरं वाटतं का रे? आता डोका दुखतं काय झाले काय माहित, टेन्शन बिन्शन आहे कसला तर. गाडी नुसता शिटवा डोका आपटत होता. काय टेन्शन आले काय माहित. डोका बिका दुखतं का? गोली घेऊ आपण मेडिकलवाले. तर नाश्ता केल्यावर बारा हॉटेल बोलतो, चला नाश्ता करूया. हॅलो चिप्याला ना बाटल्या घेतल्या. काय झालं पाणी बी तिकडे प्यायला भेटते. दर्शन बसलेला मी आता इथं लेप आहे, माझ्या गाडी आहे त्यांना माहित नाही रोड तर तर थांबले यांची मजा झालं आहे. एक बाहेरच निघत नाही, एक बाहेर निघ मा मा उची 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 येतो बोलतो, उची तो पालाला उची येतो बोलतो मा उटी येतो तर बरं बाहेर येऊन जरा हवा का काय कर. तो नुसता इकडं लपतो तिकडं लपतो. बोलून बोलून आला बिचारा बाहेर. आता जरा फिर काय कर बरा वाटेल. बसा जवळ तर गाडी येतं आपली आई आऊन से ती मजा येते दर्शनची. बोबरा बोलून दाखवलं त्याला. गाड्या मॅचना टाइम अजून पहिली तर मॅच चालू नाही आली तर तर आपण डॅमो जाऊया. यांगाव पडलेलं गँग येत नाही बोलतो आम्ही येत नाही ना काय होय चांगल्याची सवच नाही ना. काय झालेलं आहे आपण आता डॅमवर मेन. त्या दिवशी रात पडलेली म्हणून जास्त बघायला नाही भेटला. पोरांची इच्छा होती आज परत जावा म्हणून आलेलं आहे. आता दाखवतो तुम्हाला मस्त कडक मग
अजून ठेवलं मी.
चालू आहे डॅमो बघणी. गणपे अंगते मासं धरू आम्ही.
अक्षर मोबाईल.
बोलतो डाय मारताना डाय कॅच घेतो माशांची. चालू आहे बघता इकडे तिकडे आमचा व्ह्यू फुल थंडावा आहे वरती, इतका ऊन पडले तरी. आणि हा त्या दिवशीचा स्पॉट आपण पार्टीला गेलेलो होतो.
अरे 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 अरे, पाणी बघा जोराने पडलं आमचे. त्या दिवशी इथे पार्टीला होतो आपण वर भिजूला. जाऊया मेन दरवाजे पण बघूया, इथून पाणी बघा.
भेटायला झाले
यावेळी सांगता डोले फिरायला लागले, आम्ही मेंटल झालो बोलतो.
पाण्यात मासं मारतात.
पाण्यात मासं मारतात नाही, बरोबर आहे.
अरे बोंगे
जोरान पडतात वर्षाना ते. आपण जे मेन दरवाजा आहे वैतरणा डॅमचे, हा गेट नंबर पाच आहे. बघू शकता किती ऊज आहे, किती आहे काय.
मोबाईल पर रीत.
बापा किती लांब आहे तो.
आयुष, एक दरवाजा बघ करू मोठा खालच्या.
खालच्या औसा वाटत होता ते अशी
मजबूत असतील दोन किती मजबूत असतील.
बघू शकता. बघून झालेलं आहे. जाऊया आता मॅचला. अर्धी गँग गेली पुरं.
उभा ना, असं असं लांबच्या बघायला लागतं, आवड भीती वाटतं आटल्यावर. हे मोठा आहे बघ इकडचा.
अंकल भोईर काय बोलायचं आपल्याला?
हे कॅलेंडर वाल्याने अक्कल आहे का का रविवारी कोणी संकष्टी चतुर्थी ठेवील?
चांगला खायचा दिवस.
हा खायचा दिवस, आनंदाचा दिवस, आणि तुम्ही असं करता कॅलेंडर वाले. बंद बंद बंद.
जाऊन दे, आपल्याला उपास नाही.
हा
देवाने सांगले भेटेल ते खायला सुखी राहा, बरोबर आहे ना?
नाही, इकडे इकडे
वा, बरोबर आहे.
हा चला.
इकडे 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 इथे इथे.
हा
अरे दिल्या घरी सुखी राह, दिल्या घरी.
चला तर काही डॅम बघून झालेलं आहे, आता जाऊया मॅचच्या ठिकाणी.
हम बाता बाता हम
त्या ठिकाणी अशा प्रकारे तर आपल्याला आपला चप्पल काढली, आता शूज घालत आहे. बॅग बिग जोडलेले आहेत ना.
हे गवत बांध, गवत बांध त्याला.
मागे ग्राउंड आहे. बेसन नाशिक धुले. ओके सर, चला सर रेडी झाले आहे, जाऊया आपण.
कॅप्टन
कॅप्टन कुठला आहे आता? दोन दिवस झाले
पाणी कर, पाणी कर.
पण आकाशले हो मला वाटत नाही काय होईल आता.
बाटली घ्या, खेच करतो.
थंडीचे बुद्धा पाय.
काय आपल्या रे गॉगल लाव, गॉगल लाव, इकडे बघ.
हा नको करू.
शाबास. चालू टाइम आहे अजून, तर प्रॅक्टिस चालू आहे. गॉगल घाल, गॉगल. हा शाबास. लेफ्टी हा डमरीला
राईट घेल ना.
पैज लागली. सलमान स्टार, भिनारगावचा star, upcoming star. Oh what ball, क्या रफ्तार थी. मॅच चालू होती ना, यांचा नुसता टाइमपास चालू आहे मध्ये.
यार धावा फटका, रिवतचा फटका.
हे ना, आणू का आणू?
हान आहे ना, हान हान डमरीला हान.
डमरीला आणू.
अपकमिंग स्टार आलेला आहे आपला आता. लेफ्टी राईटी फिरवलेला आहे,
ही बाउंड्री बघ, घेतला शॉट.
घेतला पण आले का नाही माहित नाही आता.
आई झोली.
मॅनेजर आलेला आहे आपला. ओ मॅनेजर आला आहे टीमचा, अंकल भोईर जकात नकावाला. सध्या टीमची प्रॅक्टिस घेत आहे, त्यांना आपण बिझी नाही करू शकत.
फिल्डिंग घेतली गेली आहे.
कॅप्टन कोल,
फिल्डिंगच का घेतली गेली आहे?
फिल्डिंग घेतली कारण की आमची बॉलिंग लाईन टाईट आहे. मग नंतरला बॅटिंग करताना आम्हाला चांगलं होईल.
कॅप्टन कोल
बॉलिंग लाईन चांगली आहे. कोण कोण गोलंदाज गोलंदाज असे चांगली आहेत का त्यांच्यावरती फार विश्वास तुझा आहे?
आहे, हेमंत आहे आपला,
गुतला गुतला
आहे
घे ना कोणतं पण नाव घे.
आहे दोन तीन बॉलर आहे, जयेश आहे.
ओके, तर अगदी फिल्डिंग घेतली गेली आहे.
गुतला भाऊ.
टार्गेट अगदी कमी द्यायचं आणि बॅटिंग लाईन मध्ये अगदी कमी ओव्हर मध्ये जिंकायचं असं सेट करायचंय का? तर अगदी फिल्डिंग घेतली गेली राजेश.
रंगे रंगे ना.
शाबाश भाई शाबाश. Dhatu sport Hindu team. Oh my God, क्या बात है भाई, किसको खेला है बंदे ने, नहीं मारने देंगे.
मॅच आलं का आला?
चलो और भी और शोर देव तुझ्या पाठीशी आला आता. सक्सेसफुल ऑन फायर नाउ. कमाल शॉट हेमंत आरड का बल्ला चला नहीं, इनका चला है.
काही सेमी फायनल जिंकलेले आहे आपण, आता फायनल लागेल.
नाही बरं वाटतं पाण्याला बोलायला.
आता पिचवर आलोय आपला, तर जरा त्यांचा काही स्वागत समारंभ होतील आणि ट्रॉफी प्रदर्शन होईल, दाखवतोय तुम्हाला.
तर.
त्यांनी भरवली स्पर्धा, अगदी ज्यांच्या स्वप्नात साकार झालेली स्पर्धा असेल, त्यामध्ये नितीन असेल, त्यामध्ये आकाश असेल, अशा या सगळ्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून व्यवस्थापन समितीनं
एक पण टॉस हरला नाही, एक पण टॉस हरला नाही.
पोपटात ठेवता.
ही स्पर्धा भरवली गेली आणि या स्पर्धेला चार चांद लावण्याचं काम केलं गेलं.
कॅप्टन एक पण टॉस नाही हरला.
खऱ्या अर्थाने कुठल्या प्रकारचं खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये अडथळा निर्माण नाही झाला. सफल स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये पार पडताना आदिवासी टीव्ही डॉट इन चे आमचे
चल बस झालं.
हे बघा, लास्ट मॅच आता एकदम इझी घेऊ नका, असं नाही ती पण चांगली टीम असेल. इथं आले तर फायनल घेऊनच जायचं, नाही तर मतलब नाही आपला. जरा टाईट केला बरं, टाकली निघत बॉलिंग तशीच टाका. चला चला.
कमाल शॉट है, कुमार गुण के बल्ला से निकलता हुआ ये धारदार प्रहार चलता. नावामध्ये राजपूत ऐकल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं अंगाला काटा येतो. कमाल फटका है, कुमार गुण के बल्ले के निकलता हुआ ये पहिला धारदार नहीं, ये दुसरा आहे चौकार. तर हेमंत हरेड असे खेळाडू आहेत की ते सहा बॉल मध्ये छत्तीस धावा जरी असल्या ना तरी मॅच वरती विजय प्राप्त करण्याची संधी या खेळाडूकडे आहे. ते हेमंत हरड शरीर वृष्टी आणि शरीर यष्टी, त्यांचा बल्ला आणि त्यांची खेळण्याची पद्धत जर पहिल्याच्या नंतर आणि त्यांचा स्वभाव सुद्धा फार गोड आहे. गोड गुणीवान कोण असतो याच्यासाठी केला होता हेमंत हरड. हो माय गॉड, कमाल बल्लेबाजी है इनके सामने पावे. चलो मैच विनिंग पे आ रहा है भाई, इस बार जीता है दो हज़ार पच्चीस का टीम रहा है चैंपियन टीम, नाम है शेख बजरंग भिनार.
आणि कोंबड्याची पार्टी होती मस्तपैकी आणि आलो आम्ही मॅच खेळायला आणि आता मॅच मध्ये आम्ही चांगल्या प्रकारे आणि अंतिम सामना आम्ही जिंकलेला आहे.
विश्वनाथ पानेरे आणि हरीश
ओके, thank you.
बाळे यांनी साहेब आपण सुद्धा या स्पर्धेला जोडला गेलात तर आपण सुद्धा यायचं आहे.
फायनल जिंकलेला आहे, फायनलचा हिरो, फायनल जिंकलेले आहे.
तर आपल्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
चला भेट चालू आहे. कॅप्टन कॅप्टन
रनरअप संघ जिंकायचे ते पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी, टीमचं नाव आहे न्याहाळे संघ.
बघू शकता बक्षीस वितरण चालू आहे. ट्रॉफी घ्यायला रेडी आहेत. कॅप्टन कोण?
रनरअप क्रमांक दोन देण्यासाठी आमंत्रित करतोय सोमाजी पसाळे साहेब. सकणार एकोणपन्नास संघांचा घाशा घोटाळा संघ जो संघ आला होता, अगदी आपण पाहू शकाल ज्या संघाची आपण आतुरतेने वाट पाहिली आणि त्या संघानं बाजी मारली. संघाचं नाव आहे श्री बजरंग भिनार संघ. राहिले दोन हजार पंचवीस संघर्ष कोसळा दोन हजार पंचवीस ला गतिमान सोहळ्यातला चॅम्पियन संघ. टाळ्या होऊन जाऊ द्या.
तर मित्रांनो, रोख रक्कम, कॅश प्राईज आणि ही पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी दिली जाते टीम भिनार टीम क्रिकेट संघाला देण्यासाठी आमंत्रित करतोय टीम कमिटीला. तर कमिटीच्या शुभ हस्ते ही ट्रॉफी ती वितरित केली जाईल. कॅमेरामन फोकस करा. अगदी इथे आपण पाहू शकाल, वितरण सोहळा प्राप्त होतोय. तर निश्चितच आपण पाहू शकाल, इथे पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी प्राप्त होते टीम भिनार टीम जय हनुमान भिनार, जय बजरंग भिनार टीम क्रिकेट संघाला. जबरदस्त क्रिकेट पाहायला मिळाला.
बक्षीस वितरण वितरण झालेलं आहे आणि फायनली फायनल विन झालेलं आहे आपण.
हे ट्रॉफी दाखवा.
तर निघालेलो आहे आपण. नाईटला मॅच आहे आपली, तिकडे जायचं आहे.
सरवलीला.
बंडल.
सरवलीला जायचं आहे नाईटला. बंडल बिंडल आलेले आहे, सर्व खुश आहेत खूप. मागे बघू शकता, खूप स्ट्रगल केला.
खूप स्ट्रगल केला.
खूप मेहनत आहे. आता पाणी नाही पिला, आता पाणी प्यायला कुठे देतो.
तर जाऊ कुठे रे, थंड थंड मस्त पाणी पिऊ.
एक एक तरी बिसलेरी पी.
कोंडा घालायला लागेल कोंडा.
प्रतीक सांगतो एक बिसलेरी तरी पिन मी.
कोंडा घालायला लागेल कोंडा. कोंडा घालायला लागेल.
म्हणजे रेडबुल पाजल तर अजून चांगला होईल.
बघूया आता शेट गाडी घेईल तिथं.
हा,
सगळ्यांना एक एक हेल्प भेटणार आहे, एनर्जी ड्रिंक.
खरंच नाही म्हणता तुझ्या कडून का?
ओ चालेल चालेल चालेल,
प्रत्येक बोईला दोन कॅच सोडले त्यांनी मेन बॅट्समॅनची.
ए बा, आता दोन बोलले काय म्हणता.
चला भेटूया नंतर.
सीएनजी पंपावर जाऊन तीनशे पंप टाकले टाकले सीएनजी फक्त. बेकार निघाला मित्र माझा.
चला तर काही घरी पोहोचले आपण आता.
हा हा, असं. ए घरी यायच्या, घरी बोलतो आम्ही लवकर ये, पण सामान बदलायचं आहे.
फायनल मारून भेटू नंतर, दुसरा ब्लॉग येईल लवकरच आपला.
हा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.